आरज्या, अय आरज्या, अरे लक्ष कुठे तू?
काय नाही, कुठं आहे रे?
बस चल आता गावात जाऊ जरा.
कुठं? कशाला रे?
मला लय भूक लागली, मिसळ खाऊ चल.
आज जाऊ, माझं काय ना, मला वाटतंय नाही रे, सिमरन माझ्या प्रेमात पडलं वाटतं.
काय काय पण नको फेकू तू, चल आता.
अरे खरंच.
मग तुला असं का वाटतंय की ती तुझ्या प्रेमात पडली म्हणून?
अरे त्या बर्थडेच्या दिवशी तिने माझ्या तोंडाला केक नाही लावला का?
तोंडाला केक लावला मग लगेच प्रेमात पडली का?
गपे, शंभर टक्के ती माझ्या प्रेमात पडली.
अवघड आहे राव तुझं. तिने फक्त तोंडाला केक लावला तर तू एवढा खुश झाला. ती खरंच जर तुला बोलली तर तू तर फार हवेतच जाशील.
अरे मी तर तिच्या प्रेमात लय येडा आहे.
बरं आता चल ना, भूक लागली मला.
कुठं?
बस तू इथंच, जातो मी.
अरे कुठं जायचं सांग तरी.
अरे मिसळ खाऊ नये बाबा, भूक लागली मला, चल.
हा ठीक आहे, चल.
भाऊ, आज लय कंटाळा आलाय.
मग मी काय करू?
आज जरा बसलो असतो.
कशाला? बरं ठीक आहे, संध्याकाळी बसू. मध्ये नको बोलू, दादांचा फोन आला. हॅलो.
भाऊ, काय बोलले हो दादा?
दादा पाच सहा दिवसांनी येणार इकडं, तयारी करून ठेवायला सांगितली.
कसली तयारी?
सांगतो नंतर.
हॅलो,
कुठं आहे का तू?
मी घरीच आहे का?
काही काम आहे का आज तुला?
नाही, काय नाही का?
काय नाही काय, मला लई कंटाळा आलाय, गेलो असतो कुठेतरी फिरायला.
नाही, आज नको, नंतर जाऊ.
का ग,
मला जरा बरं नाही आहे.
काय आजारी पडली का काय?
जरा डोकं दुखतंय.
बरं ठीक आहे, काळजी घे.
हम्म, ठीक आहे, ठेवू का?
बाय.
ए बाप्या, बॅग भर आणि जरा कडाक भर, लय टेन्शन आहे डोक्याला.
कडक कशाला भाऊ, निवांत बसू आता आपण.
भाऊ पॅक. थोडा चाट मसाला पण टाक. बस बस, ओके. बघूया. हम्म.
लय टेन्शन आहे रे डोक्याला आपल्या.
कशाचं टेन्शन आहे?
अरे तो भाऊराव पाटील उभा आहे ना निवडणुकीला आत्ता, त्याचं टेन्शन आले मला. लय माज आलाय ना रे त्याला, लय उडायला लागलाय आता तो. ढगात पाठवायला लागेल त्याला एखाद दिवशी.
कधी ठोकायचं?
ते केत्याला फोन कर आणि ठोकून टाक त्याला.
नाही आत्ता नका भाऊ, आपण सकाळी करू फोन.
अरे आत्ताच ठोकून टाकायला सांग त्याला. आत्ताच्या आत्ता ते केत्याला फोन लाव.
नका भाऊ, आपण उद्या लावू ना फोन.
जेवढं सांगितलं तेवढं कर.
ठीक आहे.
हॅलो, कुठे रे केत्या तू? उद्या तुम्ही दोन चार जणांनी जायचं आणि त्या भाऊराव पाटलाच्या तांगड्या तोडून टाकायच्या, डायरेक्ट मारून टाका त्याला. माझा शब्द आहे आणि आपला शब्द म्हणजे शासन, कळलं का? ठेवू का?
भाऊ काय म्हटले ते?
त्याला जे सांगायचे ते मी सांगितले. उद्या काम फत्ते होणार. आपला शब्द कधीच पडू शकत नाही आणि तो भाऊराव पाटील मरणार.
बोल, कोणी पाठवलं तुला?
शंभू दादा.